Good morning friends. <clears throat> आपण जर समोर पाहत असू ते समोरचं जी एक भिंत दिसते तिथपर्यंत आपण काल व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला होता. आणि इनफॅक्ट खरं सांगायचं तर हा जो छोटा पॅसेज दिसतो ना मध्ये, त्याच्या पुढे माझी स्कूटर येत नव्हती म्हणून मी तिथे तो व्हिडिओ बंद केलेला आहे. आज आपण हा जो व्हिडिओ करतो आहे तो ह्या पॅचपासून म्हणजे इथपासून मी आलेलो आहे आता, म्हणजे मी उलट्या दिशेने आलो आहे हा व्हिडिओ करण्यासाठी, म्हणजे या मागच्या दिशेने आलेलो आहे आणि पुन्हा आपल्याला त्या दिशेलाच जायचं आहे. पण त्याच्यासाठी मी अगोदर दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. पहा, हे समोर जर पाहायचं असेल तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं हे नाईक बेट आहे आणि ह्या नाईक बेटाच्या कडेला आपण ह्या व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो आहे. आता इथून पुढे जाऊयात. त्याच्या बाबतीत मला सांगायला आवडेल की आपण हे जे सगळे व्हिडिओ करत आलो ते मुंडव्याच्या दिशेने करत आलेलो आहेत. म्हणजे <clears throat> जर म्हटलं तर नदीच्या दक्षिणाकडे आणि उत्तरेकडे, दक्षिण बाजूला आणि उत्तर बाजूला नदी पुनरुज्जीवनाचं काम चालू आहे. तर त्यातला आपण फक्त दक्षिणेच्या बाजूचेच व्हिडिओ केलेले आहेत <clears throat> नदीच्या, आणि उत्तरेच्या बाजूचा अजून केलेले नाही आहेत. तर इनफॅक्ट हा जो व्हिडिओ होईल तो हा ह्या बाजू म्हणजे दक्षिण बाजूचा शेवटचा व्हिडिओ होईल. आणि मुख्य म्हणजे नदी पुनरुज्जीवनाची जी कामं चालली आहेत ते ह्या दोन्ही कडेने चाललेले आहेत. आता पहा, हा पॉईंट जर ह्याला जोडला तर आणि तर आपल्याला सलग येता येईल किंवा जाता येईल. आत्ता सध्या ह्या भागात अशी कामं चाललेली आहेत. आपण इकडून आलेलो आहोत, म्हणजे मुंडव्याच्या इकडची बाजू आहे ती मुंडव्याची बाजू आहे. जसं म्हटलं मी तुम्हाला, हे आपलं नाईक बेट आहे, मोठं नाईक बेट आहे. हे नदीचं एक पात्र नदी, जसं नारायण बेट आपलं नाईक बेटाच्या दोन्ही बाजूला पात्र आहे, त्यातलं एक पात्र हे अलीकडे, त्याच्यामध्ये पण एक छोटं पात्र आहे आणि त्याच्या पलीकडे आपलं नदी पुनरुज्जीवनाची कामं चाललेली आहेत. तर आपण आता ह्या दिशेने जाऊयात. पुन्हा आता संगम घाटाच्या थोडंफार जवळ आलेलो आहे आपण आणि हा व्हिडिओ आज इथपर्यंत पूर्ण करूयात. आता पुढे जाऊयात. असं आपण मागून येतो आहे आणि मागून येतो आहे आणि Mula Mutha नदीच्या संगमाकडे जाऊयात. आपल्याला माहिती आहे Mula Mutha नदी जी आपली मुळा नदी आहे ती खडकवासल्याकडच्या दिशेने आलेली आहे. सॉरी, मुठा नदी खडकवासल्याच्या दिशेने आलेली आहे आणि ही पिंपरीच्या बोपोडीकडनं आलेली आहे. तर आपण त्या संगमावर जाणार आहोत आणि आपल्याला माहितीच आहे की आपलं पुणे शहर हे Mula Mutha नदीच्या संगमावर वसलेलं आहे. तर आपण त्या संगमावर जाण्याचा प्रयत्न करूया आणि तिथपासून ही आपली नदी पुनर्जीवनाची कामं सुरुवात होते किंवा स्टार्ट पॉईंट आहे ते पाहण्याचा प्रयत्न करूयात. तर इथे जे संगमाजवळ जी कामं झालेली आहेत, चाललेली आहेत, तर त्याचा स्टेटस असा आहे, हे फक्त मला दाखवायचं होतं. जसं म्हटलं की हे समोर आहे ते छोटं नाईक बेट. आता पुढे जाऊयात आपण. असं आपण संगमाच्या दिशेने जात आहोत. असं पुढे पुढे गेलं की संगमापर्यंत संगमाकडे आपण पोचू. मीन टाईम पुन्हा हे छोटं नाईक बेट आणि आपण मागून जे आलो आहे आणि जे कामं पाहतो आहे ती इथपर्यंत आहेत, बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. जर पुन्हा पात्रातलं दाखवायचं म्हटलं तर हे पात्रातली कामं इथपर्यंत आहेत. म्हणजे हे छोटं नाईक बेट आहे आणि इथे ते नाईक बेट संपतं आहे. पण हे नदीचं पात्र तर नक्की इथून गेलेलं आहे. छोटं पात्र का होईना पण छोटं पात्र तरी इथून गेलेलं आहे. आणि ह्या पात्रांच्या शेजारी कडेने आपली हे कामं होत आहेत. याचं स्टेटस असं आहे. परत मागं हे पहा, इथपर्यंत कामं म्हणजे बऱ्यापैकी कामं झालेले आहेत. त्याच्याशिवाय मला हे दिसतं इथे हे एक ऐतिहासिक कदाचित विहीर असेल की वाडा असेल काय माहिती नाही आहे, पण हे आपण पाहू शकतो. आणि ह्या दिशेने आपण निघालेलो आहोत. हे पहा, असं ह्या दिशेने आपण गेलो की संगम घाटाकडे पोहोचूयात, म्हणजे जिथे प्रॉपर Mula Mutha नदीचा संगम होतो आहे तिथपर्यंत आपण त्याच्याजवळ आलो थोडं बरंचसं. जाऊयात पुढे. आता मला संगम दिसू लागला आहे. हे पहा, थोडं पुढे गेल्यानंतर संगम होईल. आता खरं तर हा व्हिडिओ मोठा होईल की छोटा होईल मला माहिती नाही, पण इनफॅक्ट जो काय होईल तो मी इथे संपवणार आहे. हे नाईक बेट आहे समोर दिसतंय ते मी आत्ता दाखवू शकत नाही कारण <coughs> बरीचशी लोकं बसलेली आहेत. खरं तर ते प्रातर्विधीला बसलेले आहेत, त्यामुळे त्यांचा व्हिडिओ घेणे बरोबर नाही आहे. आणि ही जी कामं चालली आहेत ती अशी चाललेली आहेत किंवा झालेली आहेत. जाऊयात पुढे. मुद्दामून मी इथे थांबलो. इथे बरंचसं काम आहे आणि फायनल स्टेजला इथे काहीतरी मोठा प्रोजेक्ट असण्याची शक्यता आहे. कल्पना नाही मला, पण ह्याचं जागा भरपूर मोठी आहे. हे पहा, कारण इथे जे त्या टाईल्स वगैरे आणून ठेवलेले आहेत आणि होतील बऱ्यापैकी म्हणजे लवकर. हे पहा, ह्याचं स्टेटस आपण पाहतो आहे. समोर सारखं सारखं व्हिडिओ दाखवणं मला एवढ्याकरताच योग्य वाटत नाही, कारण बरेच इथले कामगार हे प्रातर्विधीसाठी चाललेले आहेत आणि जेणेकरून एनिवे, आणि हे इथे मुंडवा आपलं सॉरी नाईक बेट संपतंय म्हणा किंवा सुरू होतं आहे म्हणूयात. हे छोटा नाईक बेटाचा हा भाग आहे आणि इकडे आपण संगमाच्या दिशेने जाणार आहोत. समोर आता मला जसं म्हटलं मी तुम्हाला की Mula Mutha नदीचा संगम दिसू लागलेला आहे. जाऊयात आणखी थोडं पुढे. आणखी थोडं पुढे आल्यानंतर पहा, इथपर्यंत कामं तर बऱ्यापैकी उरकलेली आहेत, म्हणजे अवघड कामं संपलेली आहेत किंवा झालेली आहेत म्हणूयात. हे समोर नाईक बेट इथपासून सुरू होतं आहे. हे पूर्ण समोर दिसतं आहे ते छोटं नाईक बेट आहे. ह्याच्यामध्ये एक नदीचं ह्याच्या पलीकडे एक नदीचं पात्र आहे आणि त्याच्या पुढे नाईक बेट आहे म्हणूयात. आणि त्याच्या पुढे आणखी एक मोठं पात्र आहे जे संगमवाडीच्या दिशेने बंड गार्डनकडे गेलेलं आहे. तर आत्ता इथलं प्रेझेंट लोकेशन आपण आता इथं पाहण्याचा प्रयत्न. माझ्या मागच्या बाजूला दिसत असेल तर तो संगम घाट आहे. आपण असं कुठून आलो आहे म्हणजे मुंडव्याच्या दिशेने आलेलो आहे आणि आपण असं संगम घाटाकडे चाललेलो आहे. खरं काल पाऊस पडून गेल्यामुळं इतका रस्ता किचकिच होता, मला यायला फारच त्रास झालेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ मी आज इथे शेवटचाच असेल, पण तो छोटा होईल की नाही मोठा होईल मला माहिती नाही आहे, पण हा आपण व्हिडिओ पूर्ण करूयात. हे पहा, काही झाडं अशी त्याचं संगोपन केलेलं आहे. हे नदीपात्रातली कामं. आणि आता जाऊयात संगम घाटाकडे. आपण असं या दिशेने आलो आहोत आणि असं पुढे निघालो संगम घाटाकडे. ऑलमोस्ट आपण संगम घाटाजवळ पोहोचूच आलो आहे. परत सांगतो मी, हे छोटं नाईक बेट आहे. त्यानंतर ही जी कामं चाललेली आहेत हे संगम घाटाकडची प्रॉपर नदीपात्रात आणि असं मागून आले परत एकदा. आणि आपल्याला आता जायचं आहे थोडं पुढे. असं इकडे थोडंसं पुढे आपण गेलं की आपल्याला प्रॉपर ह्या झाडांमुळं आपल्याला संगम दिसत नाही आहे. आणि ह्या झाडांचं प्रिझर्व केलेलं आहे बरंचसं. आणि त्या प्रॉपर संगमाकडे आता जाऊयात. हे असं मी आलो आहे आणि आपण आता संगमाकडे निघालो आहे. आता मी स्कूटर माझी इथेच ठेवणार आहे आणि पुढे कुठपर्यंत जाता येत आहे ते पायीच फिरणं, जितकं जाईल तितकंच, जितकं जाता येईल तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. हे आपण आता ऑलमोस्ट संगमाकडे पोहोचलेलो आहे. हा इथून संगम सुरू होतं आहे. जसं मी म्हटलं होतं की आपल्या नदीचं पात्र एक पलीकडून गेलं आहे, तर ते समोरच्या बाजूने जे संगमवाडीची दिशा आहे. आणि हे नाईक बेट जे सुरू होतं आहे ते इथपासून सुरू होतं आहे. मधून एक पात्र गेलं आहे, त्याच्या शेजारून आणखी एक छोटं पात्र गेलं आहे आणि प्रॉपर पात्र पलीकडून गेलेलं आहे. तर इथलं स्टेटस असा आहे. परत होतो आहे, माझा व्हिडिओ मोठा होईल, मला त्याची आपण जाऊया. असं इकडून आलेलो आहे आणि आता आपण पुढे निघालो संगमाकडे. ऑलमोस्ट एंड पॉईंटला किंवा फर्स्ट पॉईंटला पोचलो आहे आपण असं म्हणू शकतो आहे. मी आता हे जे आहे ते प्रॉपर संगम आहे. त्यातला झिरो पॉईंट जर दाखवायचा म्हटला तर या बाजूला आहे, आपण पुढे दाखवण्याचा प्रयत्न करूयात. पण ही जी आपली नदी पुनरुज्जीवनाची कामं चालली आहेत ती अशी चाललेली आहेत. हे पहा, आज जसं म्हणलं मी तुम्हाला की पाऊस पडून गेल्यामुळे फार जिगरीचं होतं. आज यानं माझी स्कूटर 2-3 वेळा घसरलीसुद्धा. हां पहा, आपण आत्ता झिरो पॉईंटवर आलेलो आहे. हे समोर संगमवाडी, हे नाईक बेट इथपासून स्टार्ट होत आहे. छोटं म्हणा किंवा मोठं म्हणा. त्यानंतर हे पहा, हा प्रॉपर संगम की ज्याला आपण झिरो पॉईंट म्हणूयात किंवा ती समोरून आलेली मुळा नदी आणि इकडून ह्या डाव्या बाजूने आलेली माझ्या मुठा नदी. आता पुढे आल्यानंतर मला संगम ब्रिजसुद्धा दिसू लागला आहे. हे पहा, ह्याला संगम म्हटलं जातं, Mula Mutha नदीचा जिथे संगम झाला त्याला, ज्याच्यावर आपलं पुणे शहर वसलेलं आहे. खरं तर या दिशेने आपण आलेलो आहे. ते समोर नदी पुनरुज्जीवनाची कामं चाललेली आहेत. ते समोरचा संगम घाट आहे, आपलं संगमवाडी मधलं नाईक बेट, आता छोटं मोठं आलं त्याच्यामध्ये. त्यानंतर हे मध्ये Mula Mutha नदी संगम झाल्यानंतरचं पात्र हे पहा, समोर संगमवाडीची कामं चाललेली आहेत. त्यानंतर इथे पण बरंचसं कामं चाललेली आहेत. परत एकदा सांगतो, ते समोर इंजिनिअरिंग कॉलेज, ते तिकडून आलेली मुळा नदी आणि ह्या ब्रिजकडनं हा ब्रिज जर दिसत असेल त्या ब्रिज संगम ब्रिज आहे म्हटलं जातं त्याला, त्यातनं आलेली मुठा नदी आणि ह्याचा इथे संगम झालेला आहे. आणि जे आपली नदी पुनरुज्जीवनाची कामं आहेत ती इथपासून सुरू होत आहेत बहुतेक. परत एकदा मागे तर मी असं दाखवू शकतो तुम्हाला. मी 360मध्ये एक व्हिडिओ अँगल घेण्याचा प्रयत्न करतो आहे. हे पहा, इकडे मागे संगमकडे. आता खरं तर मी ऑलमोस्ट किंवा म्हणा प्रॉपर नदीपात्रात उभा आहे. हे पहा, हे नदीपात्र जे संगम घाटाचं पात्र आहे. त्यानंतर हे समोर जर पाहिलं आपण तर संगमवाडीच्या दिशेने बरेचसं कामं झालेली आहेत. त्यानंतर आपण असं आलेलो आहे, तर किती दिसतंय मला माहिती नाही आहे, पण मी मॅक्झिमम दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तिकडे बरीचशी कामं उरकलेली दिसत. आता आपल्याला हे नाईक बेट पहा, इथपासून दिसू लागलं आहे. आणि परत जर दाखवायचं म्हटलं तर संगम. अजून थोडंसं पुढे जाऊयात आपण, आणखी एक फ्रेम घेण्याचा प्रयत्न करूयात. पण आत्ता तर हे नदीपात्रात मी उभा आहे, ऑलमोस्ट नदीपात्रात आहे का परत दाखवायचं म्हटलं तर. आता प्रॉपर 0 पॉईंट आपण ह्याला नक्की म्हणू शकतो आहे. परत पाहूयात, ती समोरनं आलेली मुंडव्याकडनं आली, आपलं सॉरी बोपोडी दापोडीकडनं आलेली मुळा नदी, हा मध्ये संगम झालेला आहे. ही या दिशेने जी पुला ब्रिज खालून आलेली आपली डेक्कन पुण्याकडनं आलेली किंवा खडकवासल्याच्या दिशेने आलेली मुठा नदी, आपली नदी पुनरुज्जीवनाची जी कामं चालली आहेत ते इथपासून स्टार्ट होईल ते झालेली आहेत. हा परत एकदा हा संगम जिथे प्रॉपर संगम झालेला आहे ते हे संगम घाटावर जर पाहिलं समोरच्या बाजूला संगमवाडीच्या दिशेने बरंचसं काम झालेलं आहे. त्यानंतर ही अशी इकडे येरवड्याच्या दिशेने किंवा मुंडव्याच्या दिशेने आपली चाललेली Mula Mutha नदी ही पहा अशी पुढे बंड गार्डनच्या दिशेने. वाटेत फक्त तेवढं ते हा जे समोर दिसतं आहे तो आपण नाईक बेट, त्याच्या अलीकडे ते छोटं नाईक बेट, मध्ये मोठं नाईक बेट. त्यानंतर म्हणजे जर पात्र पाहायची झाली तर तिकडून त्या बाजूने एक मोठं पात्र आहे, मधून एक पात्र जात आहे आणि त्याच्या अलीकडून एक छोटं पात्र जात आहे. पण आपली नदी पुनर्जीवनाची कामं चालली आहेत ती इथे चाललेली आहेत. आता मी एक्स्ट्रीम एंडला जसं म्हटलं आलो आहे, तर व्हिडिओ हा इथे स्टॉप करूयात. चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. हा प्रॉपर संगम घाट, Mula Mutha नदीचा संगम.